नमस्कार मंडळी, मी सायरा सुरेश माटवणकर तुमचं स्वागत करतो आजच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, मी चाललेलो आहे गाडी घ्यायला. आई वडिलांसाठी गाडी बुक केली आहे, jupiter एकशे तेरा सी सीची नवीन मॉडेल आला आहे तो. तर आता ती घ्यायला चाललो आहे, डिलिव्हरी आहे त्या गाडीची. तर एक लहानपणी असतं ना, आपण आईवडिलांकडे काही वस्तू मागतो तर आईवडील आपल्याला gift करतात त्या वस्तू, तर खूप भारी वाटतं. तर आता कमवता आपण असलो तर मग कसं आईवडिलांनी काही वस्तू मागितली तर आपण ती द्यावीशी वाटते. मग ती आता आईवडिलांसाठी गाडी gift करतोय. तर आता तुम्हाला शोरूमवरती जाऊन गाडी दाखवतो आणि मग भेटतो तुम्हाला शोरूमवरती. आता मी मित्राची गाडी घेऊन चाललो आहे. ते ॲक्च्युली त्याचा ब्ल ब्रेक पॅड तुटलेला, तर ते लावायला न्यायची आहे गाडी, तर ती घेऊन चाललो आहे. ती तिथं सोडेल, मग ते गॅरेजमध्ये ते सर्व्हिस वगैरे करतील. तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट लोकेशनवरती. मित्रांनो, शोरूमला आलो, गाडी वगैरे घेतली. आता दाखवतो, व्हिडिओ काढली आहे, त्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर आता इथून पप्पा मम्मी गाडी घेऊन जातील आणि मी आपली गाडी रेडी वगैरे करून ठेवली आहे त्यांनी, कवर वगैरे घालून.
काढा.
गाडीची ओपनिंग केली आहे. पूजापाठ वगैरे चालू आहे. मेन आमची घरातली लक्ष्मी दीदी आमची पूजा करते. आई वडील खूप खुश आहेत गाडी gift केल्यावरती.
लाईट लावू का जगजा?
हवा जोरात असल्या कारणामुळे दिवा पेटतच नव्हता. दोघी बघा कसे दिवा हे करून आरत ओवाळत आहेत.
लिंबू कशात आहेत? दे चावी, नंतर काय फायदा नाही. हा.
बस इथे रियांश, इथे बस.
चला नेक्स्ट नेक्स्ट.
नीट राहा, फोटो देणार तू.
दादू
मी पण परत. आपल्याला हवा येते. ए, फोटो काढ, फोटो काढ.
आता घरी आलेलो आहे, गाडीची पूजा वगैरे करतो, मग दाखवतो तुम्हाला. आता खूप भारी वाटतंय असं आई वडिलांना गाडी gift करून. स्वतःच्या कमाईतली पहिली गाडी आई वडिलांसाठी gift केली ती, खूप भारी वाटतंय ते. खूप असं आई वडील पण खूप खुश झाले. तर बघू, मला रिॲक्शन शूट करायला भेटलं नाही, तर बघू नंतर मग थोड्या वेळाने पूजा वगैरे करायला येतो, रिॲक्शन वगैरे बघून मग सांगतो तुम्हाला. चला भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. तसं ना आता दोन दिवसांनी आम्ही जाणार आहे अलिबागला ऑफिसची ट्रिप, तर अलिबागचा व्लॉग येईल. तर आता भेटू तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाबा टाटा, टेक केअर, गुड.